नमस्ते, Baramati Zatkयामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संपादक श्रीनिवास कदम पाटील. खऱ्या अर्थानं आता हे अकलूजची ग्रामपंचायत आशिया खंडामध्ये एक नंबर असणारी या ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर नगरपरिषदेची पहिल्यांदा निवडणूक लागली आणि ती निवडणूक प्रक्रिया संपूर्ण पार पडलेली आहे. 2 तारखेला प्रत्यक्ष त्या निवडणुकीचं मतदान झालं, परंतु बाहेरच्या राज्यामधील नगरपरिषदांच्या निवडणुका असल्यामुळं निवडणूक आयोगानं हा निकाल हा 21 तारखेला ठेवलेला आहे. आज 20 तारीख आहे, 21 डिसेंबरला म्हणजेच आता उद्या या वेळेला निकाल जाहीर होईल, कारण 10 वाजता मतं मोजणीला सुरुवात होणार आहे आणि मग ते चित्र स्पष्ट होईल. परंतु या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभे आहेत, हे उमेदवार विशेष करून अकलूजची ग्रामपंचायत असताना ज्यांनी ह्या ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व केलं त्यांचीच वारसं या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये उभा राहिलेले आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं हे अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळं याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जे प्रस्थापित जी घराणी होती त्या घराण्यामधील नगरसेवक पदासाठी या ठिकाणी आपली नशीब आजमावत आहेत. आता त्यामध्ये असं आहे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा अकलूजचं सरपंच पद भूषवलेलं आहे. सहकार महर्षी साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा या अकलूजचं सरपंच पद भूषवलेलं आहे. संग्रामसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा या सरपंच पदाचं पद भूषवलेलं आहे. हे का सांगतोय, तर या नगरसेवक पदासाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि जयसिंह मोहिते पाटील यांचे नातू आणि संग्रामसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव सयाजीराजे मोहिते पाटील हे नगरसेवक पदासाठी या निवडणुकीमध्ये उभे राहिलेले. म्हणजे शिवरत्नवरील दोन शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि सयाजीराजे ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता प्रतापगड म्हणून एक राजकारणामध्ये नाव घेतलं की अभिमानानं छाती फुरून येते असे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील आणि पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्या सुनबाई आणि डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या धर्मपत्नी सौ उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील ह्यासुद्धा निवडणूक रिंगणामध्ये उभ्या आहेत. ह्या चार प्रभागामधून निवडणुकीसाठी उभा राहिलेल्या आहेत. विशेष म्हणजे ग्रामपंचायत अस्तित्वात होती नगरपंचायत रूपांतर होण्याच्या अगोदर त्यांनी सुद्धा बिनविरोध ग्रामपंचायतच्या सदस्य राहिलेले आहेत. आता सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती फत्तेसिंह माने पाटील हे सुद्धा अकलूजचे सरपंच होते आणि त्यांच्यासुद्धा आता या निवडणुकीमध्ये भावजय ज्योतिताई माने पाटील आणि त्यांचा पुतण्या फत्तेसिंह दादांचा गिरिराज माने पाटील हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा राहिलेले आहेत. आता खरं ग्रामपंचायत नगर परिषद रूपांतर होत असताना जे शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या बरोबर शिवतेजसिंह सरपंच असताना उपसरपंच म्हणून धनंजय भाऊ देशमुख उभा होते, त्यांचे चिरंजीव म्हणजेच स्वर्गीय बाबुराव आमदार यांचे नातू अमर भैया देशमुख हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. म्हणजे असेच अनेक अनेक असंख्य या ग्रामपंचायतमधील काय आजी माजी सदस्य हे नशीब आजमावत आहेत. त्यामध्ये आपण सर्वात पाहूया की ह्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार जे आहेत ते आपण बघूया. रेश्मा लालासाहेब अडगळे हे तुतारी वाजवणारा माणूस, त्यांचं चिन्ह आहे. आता Kamble Usha Sunil gas cylinder, Kothmire Pooja Karan Kamal, advocate Divyani Sudhir Raste घड्याळ, आणि सुवर्णा अनिल साठे नारळ अशी ही 5 महिला भगिनी नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीमध्ये उभा राहिलेले आहेत आणि जवळजवळ 91 नगरसेवक पदासाठी उभा राहिलेले आहेत. आता या निवडणुकीमधलं एक लॉजिक आहे, वैशिष्ट्य आहे, ते तुम्ही ऐका. खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये मतदार होता हे 12,161 पुरुष होते आणि 11,650 स्त्री आणि 6 इतर अशा लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांची संख्या झालेली आहे 23,817 या लोकांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे हे मतदानाची टक्केवारी झाली किती? 69.35. आता ह्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे 5 उमेदवार आहेत, त्यापैकी एक निवडून येणार, 4 पराभूत होणार आहेत. नगरसेवक पदासाठी 91 उभा आहेत, 26 विजयी होणार आहेत, 65 पराभूत होणार आहेत. म्हणजेच 65 आणि नगराध्यक्ष 4 त्यांची सुद्धा बेरीज 69च येते. म्हणजे बघा, मतदारांनी सुद्धा मतदान करताना तसं पाहिलं तर अकलूजचे मतदार जे आहेत टोटल 34,408 आहेत. त्यामध्ये पुरुष 17,207, स्त्री 17,190 आणि इतर 13 होते. असे मिळून 34,408 पैकी 23,817 लोकांनी मतदान केले. आणि हे मतदान करीत असताना 5 नगराध्यक्ष आणि प्रत्येक प्रभागामध्ये जे उमेदवार उभा आहेत त्यांना मतदान केलं आहे. आपण प्रभागनिहाय यादी पाहूया. प्रभाग 1 मध्ये आता प्रत्येक प्रभागामध्ये अ आणि ब असे 2 त्यामध्ये प्रभाग पाडलेले आहेत. ह्या अकलूजच्या 1 नंबर प्रभागामध्ये अ मध्ये दोरकर युवराज शिवाजी तुतारी वाजवणारा माणूस, वायकर अक्षय तानाजी कमळ, सचिन तानाजी साळुंखे घड्याळ आणि एक मध्येच ब वैशाली धनाजी भोसले तुतारी वाजवणारा माणूस, माने पाटील ज्योतिदेवी गणपतराव कमळ आणि डॉक्टर म्हणजे सौ उर्वशी राजे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील घड्याळ.
प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये महादेव स्नेहा कावळे कमळ, खंडागळे जयश्री दीपक रोड रोलर, सौ प्रियांका लखन गायकवाड तुतारी वाजवणारा माणूस, वैशाली हिरा गायकवाड घड्याळ. प्रभाग 2 ब बाबासाहेब गुलाब गायकवाड हत्ती, रणजितसिंह हंसाजीराव देशमुख घड्याळ, सचिन रामचंद्र देशमुख तुतारी वाजवणारा माणूस, सचिन जगन्नाथ शिंदे कमळ. प्रभाग क्रमांक 3 अ राजू रामा जाधव घड्याळ, विशाल प्रकाश मोरे तुतारी वाजवणारा माणूस, लोंढे तुषार वसंत कमळ. प्रभाग 3 ब सौ जगताप नम्रता राहुल तुतारी वाजवणारा माणूस, सौ उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील घड्याळ, शोभा नागनाथ शिंदे कमळ. प्रभाग क्रमांक 4 अ जावेद नबीलाल तांबोळी घड्याळ, देशमाने विक्रांत तुळशीराम कमळ, शेख मोहसिन बाबू तुतारी वाजवणारा माणूस, साजिद इब्राहिम सय्यद कब्बशी. प्रभाग क्रमांक 4 ब देशमुख योगिता रणजित सिंह घड्याळ, ननवरे प्रीती ननेश, ननवरे प्रीती निलेश कमळ, पाडोळे मंदाकिनी संजय तुतारी वाजवणारा माणूस. प्रभाग क्रमांक 5मध्ये रेश्मा इक्बाल तांबोळी तुतारी वाजवणारा माणूस, माने नंदा बाळकृष्ण कमळ, शिंदे मुक्ताबाई सुरेश घड्याळ. प्रभाग 5 ब कळसाईत यशवंत अर्जुन बॅट, माने अमोल बाळकृष्ण कमळ, मोहिते पाटील सयाजी संग्राम सिंह तुतारी वाजवणारा माणूस, सदाशिव दीपक सदाशिव सुत्रावे घड्याळ. प्रभाग क्रमांक 6 अ कुंभार ज्योती अनिल घड्याळ, धोत्रे अक्षता सागर कमळ, कुमारी उज्ज्वला शिवाजी विटकर मशाल. 6 ब पृथ्वीराज मारुती अंबुरे मशाल. माने किसन महादेव नारळ. माने पाटील गिरिराज गणपतराव कमळ. सौ उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील घड्याळ. प्रभाग क्रमांक 7 अ पाटोळे अंकिता अंबादास कमळ. ॲडव्होकेट दिव्यानी सुधीर रास्ते घड्याळ. सूर्यवंशी मृदुला महेश तुतारी वाजवणारा माणूस. प्रभाग 7 ब तेजस युवराज गायकवाड घड्याळ. दोरकर श्रीकांत शिवाजी कमळ. माने पाटील क्रांतिसिंह किशोरसिंह तुतारी वाजवणारा माणूस. साठे अनिल तानाजी नारळ. प्रभाग क्रमांक 8 अ मधील उज्ज्वला रमणलाल अडाणे तुतारी वाजवणारा माणूस. ज्योती अनिल कुंभार घड्याळ. दीपाली संतोष वाघमोडे कमळ. प्रभाग 8 ब मध्ये योगेश प्रधुम्न गांधी तुतारी वाजवणारा माणूस. शिंदे महेश केशव कमळ. शेटे गिरीश प्रभाकर हात. महेश धोंडीबा साळुंके घड्याळ. प्रभाग 9 खंडागळे हिरा रामचंद्र घड्याळ. दाहिंजे विक्रम शांतीलाल गॅस सिलेंडर. लोंढे राहुल रवींद्र कमळ. साठे संजय भजनदास तुतारी वाजवणारा माणूस. प्रभाग 9 ब कांबळे जया उदय कमळ. सौ प्रतिभा विलासचंद्र गायकवाड तुतारी वाजवणारा माणूस. ज्योती हनुमंत सकट नारळ. अंजना सुरेश साठे घड्याळ. प्रभाग क्रमांक 10मध्ये कुमारी वैशाली हिरा गायकवाड घड्याळ. सौ मनीषा मोहन तिकोटे तुतारी वाजवणारा माणूस. भोसले कोमल शशिकांत धनुष्यबाण. प्रभाग 10मधील ब गायकवाड किरण जयकुमार धनुष्यबाण, सिद्धार्थ नामदेव गायकवाड घड्याळ, क्षीरसागर विलास गणपत तुतारी वाजवणारा माणूस. प्रभाग क्रमांक 18मध्ये दीपक किसन भोसले घड्याळ, भोसले सोमनाथ अरुण धनुष्यबाण, साठे आशुतोष अनिल नारळ, नाशिक विठ्ठल सोनवणे तुतारी वाजवणारा माणूस. प्रभाग क्रमांक 11 ब स्वाती राजू जाधव घड्याळ, बनपट्टे शीतल परशुराम तुतारी वाजवणारा माणूस, भोसले श्रेया सोमनाथ धनुष्यबाण. प्रभाग क्रमांक 12मध्ये एकतपुरे सीमा विजय कमळ, सौ स्वाती राजेंद्र फुले तुतारी वाजवणारा माणूस, दीपाली शेखर शेंडे घड्याळ. आणि प्रभाग क्रमांक 12मध्ये जाधव राहुल बबन शिट्टी, देशमुख अमरसिंह धनंजयराव कमळ, मोहिते पाटील शिवतेज सिंह उदयसिंह तुतारी वाजवणारा माणूस, अरुण सुधीर शहाणे घड्याळ. आणि प्रभाग क्रमांक 13मध्ये अ आगलावे श्रीकांत चंद्रकांत कब्बशी, गलांडे नामदेव विठोबा तुतारी वाजवणारा माणूस, टिळेकर अमित चंद्रकांत कमळ, आलिम लतीफ बागवान घड्याळ. आणि 13 ब मध्ये एकतपुरे जयश्री संजय कमळ, कदम सोनाली विशाल शिट्टी, सौ उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील घड्याळ, सौ सना अझरुद्दीन शेख तुतारी वाजवणारा माणूस. अशी 13मध्ये 91 नगरसेवक एकमेकांच्या आमने सामने आहेत. परंतु काही लढती ह्याच्यामध्ये <clears throat> ग्रामपंचायत असताना मैत्रीपूर्ण होत्या. त्याच्यामध्ये <clears throat> गेल्या निवडणुकीमध्ये गिरिराज माने पाटील आणि उर्वशीराजे मोहिते पाटील आणि ज्योती कुंभार ह्या एका विचाराच्या होत्या, त्यावेळेला ते निवडून आलते. परंतु यावेळेला गिरिराज माने पाटील आणि उर्वशीराजे माने पाटील ह्या एकमेकांच्या परस्पर विरोधामध्ये आहेत. त्याच पद्धतीनं ज्योतिताई माने पाटील यांच्यासुद्धा विरोधामध्ये उर्वशीराजे मोहिते पाटील उभा राहिलेले आहेत. आता याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जे दिग्गज आहेत, आता विजयसिंह मोहिते पाटलांचे आणि बाळदादांचे पुतण्या नातू उभा आहे. तसाच सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या बरोबरीनं साथ देणारे कर्मवीर बाबासाहेब माने पाटील यांचे नातू आणि ज्यांनी अकलूजचं सरपंच पद भूषवलं असे किशोरसिंह माने पाटील यांचा सुद्धा चिरंजीव क्रांतिसिंह माने पाटील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अजून एक दुसरी लढत अशी आहे की ग्रामपंचायत असताना शिवतेजसिंह मोहिते पाटील सरपंच होते, धनंजय भाऊ उपसरपंच होते. मात्र या निवडणुकीला शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधामध्ये उपसरपंच असणारे धनंजय भाऊ देशमुख यांचे चिरंजीव अमर भैया देशमुख हे या निवडणुकीमध्ये उभा आहेत. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीनं ही निवडणूक होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये जे 6-5 नगरसेवक नगराध्यक्षपदाचे नशीब आजमावर आहेत त्यामधील एक विजय होणार आहे. जे नगरसेवक 91 आहेत त्यापैकी 13 प्रभागामधून 26 विजयी होणार आहेत, त्यामुळं 65 पराभूत होणार आहेत. म्हणजे त्याच्यामुळं आता हे 26 अधिक 1 27 कोण आणि 65 अधिक 4 69 कोण हे खरं मतपेटीमध्ये मतदारांनी बंद करून ठेवलेलं आहे आणि त्याचा निकाल उद्याच्याला आहे. आम्ही एवढ्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की लोकांना खऱ्या अर्थानं हे उभा राहिलेली सुद्धा लोक कोण आहे ती कळावी, कशा पद्धतीनं निवडणूक आहे. ही निवडणुकीचं चित्र आहे. आम्ही निकालानंतर प्रत्येकाला प्रभागनिहाय पडलेली मतं सांगणार आहेत. मी संपादक श्रीनिवास कदम पाटील आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतोय की आम्ही या ठिकाणी मतमोजणीच्या ठिकाणी आहे, हे आमचं मतदानाचं ओळखपत्र आहे, त्याच्यामुळं आम्ही आतून सुद्धा हे थेट प्रक्षेपण करणार आहे. त्याच्यामुळं माझी सर्व माझ्या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण अजूनपर्यंत जरी Baramati Zatka YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्याकरता आपण बेल आयकॉन दाबावी. आपणाला संपादक श्रीनिवास कदम पाटील नम्र विनंती करतो. धन्यवाद. भेटूया उद्या विजयी उमेदवारांच्याच समवेत.